अटल बिहारी वाजपेयी यांचा कार्यकाळ होता एकोणावीसशे ऐंशी ते एकोणावीसशे शहाऐंशी. एकोणावीसशे ऐंशीमध्ये भाजपची स्थापना झाल्यानंतर वाजपेयी हे त्याचे पहिले अध्यक्ष झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपने स्वतःला एक मध्यममार्गी पक्ष म्हणून सादर केले, जे बी जे एसच्या कट्टर राजकारणापासून दूर गेले होते. भाजपचा मध्यममार्गी चेहरा म्हणून पाहिले जाणारे वाजपेयी नंतर पूर्ण कार्यकाळ सेवा देणारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नसलेले पहिले पंतप्रधान बनले. लालकृष्ण अडवाणी यांचा कार्यकाळ होता एकोणावीसशे शहाऐंशी ते एकोणावीसशे एक्क्याण्णव. एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये अडवाणी यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षपदाचे सूत्रे हाती घेतली. ही घटना सहसा कट्टर हिंदुत्वाकडे भाजपच्या विचारसरणीत झालेल्या बदलाशी संबंधित होती. एकोणावीसशे नव्वदमध्ये अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या राम रथयात्रेने हिंदू राष्ट्रवादाला आवाहन करून निवडणूक समर्थन मिळण्याच्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये भारतीय जनसंघाचे अध्यक्ष म्हणून काम केले होते. मुरली मनोहर जोशी यांचा कार्यकाळ होता एकोणावीसशे एक्क्याण्णव ते एकोणावीसशे त्र्याण्णव. एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये भाजप अध्यक्ष होण्यापूर्वी भाजपचे विचारवंत जोशी हे जवळजवळ पन्नास वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडलेले होते. त्यांचे पूर्वसुरी लालकृष्ण अडवाणी यांच्याप्रमाणे त्यांनी राम जन्मभूमी आंदोलनात मोठी भूमिका बजावली. नंतर त्यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम केले होते. त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात भाजप पहिल्यांदाच प्रमुख विरोधी पक्ष बनला. लालकृष्ण अडवाणी यांचा कार्यकाळ होता एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. दुसऱ्यांदा पदभार स्वीकारताना अडवाणी पन्नास वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य होते. त्यांच्या आक्रमक प्रचारामुळे एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीनंतर भाजप भारतीय संसदेच्या कनिष्ठ सभागृहात सर्वात मोठा पक्ष बनला. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले असले तरी अडवाणी यांना पक्षातील शक्ती म्हणून पाहिले जात होते आणि नंतर त्यांनी उपपंतप्रधान म्हणून काम केले. कुशाभाऊ ठाकरे यांचा कार्यकाळ होता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार. एकोणीसशे बेचाळीसपासून ठाकरे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडलेले होते. भाजपच्या नेतृत्वाखाली एन डी ए सरकारने सत्ता हाती घेतल्यानंतर काही महिन्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ते अध्यक्ष झाले. तेव्हा त्यांना भाजप बाहेर फारसे ओळखले जात नव्हते. त्यांच्या कार्यकाळात भाजपने मोठ्या आघाडीच्या विचारांना सामावून घेण्यासाठी भारतीय संविधानातील कलम तीनशे सत्तर रद्द करण्याची मागणी यासारख्या हिंदुत्वावरील आपला भर कमी केला.
बंगारू लक्ष्मण यांचा कार्यकाळ होता दोन हजार ते दोन हजार एक. दीर्घकाळ संघाचे सदस्य असलेले बंगारू लक्ष्मण दोन हजारमध्ये भाजपचे पहिले दलित अध्यक्ष बनले. एका वर्षानंतर तहलका मासिकाच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये त्यांना लाच घेताना दाखवण्यात आले. त्यानंतर लक्ष्मण यांनी ताबडतोब राजीनामा दिला. दोन हजार बारापर्यंत ते पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर राहिले, जेव्हा त्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली दोषी ठरवण्यात आले आणि त्यांनी राजीनामा दिला. जना कृष्णमूर्ती यांचा कार्यकाळ होता दोन हजार एक ते दोन हजार दोन. लक्ष्मण यांच्या राजीनाम्यानंतर कृष्णमूर्ती हे कार्यवाहक अध्यक्ष झाले आणि त्यानंतर लवकरच राष्ट्रीय कार्यकारिणीने त्यांना अध्यक्ष म्हणून मान्यता दिली. एका वर्षानंतर मंत्रिमंडळाच्या फेरबदलाचा भाग म्हणून अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारमध्ये मंत्री झाल्यावर त्यांनी राजीनामा दिला. व्यंकय्या नायडू यांचा कार्यकाळ होता दोन हजार दोन ते दोन हजार चार. जना कृष्णमूर्ती यांना मंत्रिमंडळात समाविष्ट केल्यानंतर नायडू यांची भाजप अध्यक्ष म्हणून निवड झाली. टीकाकारांनी त्यांच्या निवडीकडे लालकृष्ण अडवाणी आणि पक्षाच्या सनातनी हिंदू राष्ट्रवादी शाखेने पुन्हा एकदा नियंत्रण मिळवल्याचे उदाहरण म्हणून पाहिले. पूर्ण कालावधीसाठी निवडून आले असले तरी दोन हजार चारच्या भारतीय सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नेतृत्वाखाली यू पी एकडून एन डी एचा पराभव झाल्यानंतर नायडू यांनी राजीनामा दिला. लालकृष्ण अडवाणी यांचा कार्यकाळ होता दोन हजार चार ते दोन हजार पाच. दोन हजार चारच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर व्यंकय्या नायडू यांनी राजीनामा दिल्यानंतर लोकसभेत विरोधी पक्षनेते म्हणून काम करणारे अडवाणी तिसऱ्यांदा भाजपचे अध्यक्ष झाले. अडवाणी यांनी विरोधी पक्षनेते म्हणून आपले पद कायम ठेवले. मोहम्मद अली जिना यांना धर्मनिरपेक्ष नेते म्हणून वर्णन केल्यानंतर दोन हजार पाचमध्ये अडवाणी यांनी राष्ट्रीय अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. राजनाथ सिंग यांचा कार्यकाळ होता दोन हजार पाच ते दोन हजार नऊ. डिसेंबर दोन हजार पाचमध्ये अडवाणींच्या उर्वरित कार्यकाळासाठी सिंह यांनी भाजप अध्यक्षपदाचे सूत्र स्वीकारली. दोन हजार सहामध्ये त्यांना पूर्ण कार्यकाळासाठी पुन्हा नियुक्त करण्यात आले. सिंह यांनी आर एस एस आणि भाजपसाठी अनेक पदे भूषवली होती, ज्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि भाजपच्या युवा शाखेचे अध्यक्ष म्हणून काम करणे समाविष्ट होते. दोन हजार नऊच्या भारतीय सार्वत्रिक निवडणुकीत एन डी एचा पराभव झाल्यानंतर सिंह यांनी राजीनामा दिला. नितीन गडकरी यांचा कार्यकाळ होता दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा. दोन हजार नऊमध्ये गडकरी भाजपचे सर्वात तरुण अध्यक्ष बनले. दीर्घकाळ संघाचे सदस्य असलेले गडकरी महाराष्ट्रातील आघाडी सरकारमध्ये मंत्री आणि भाजप युवा शाखेचे अध्यक्ष होते. त्यांना संघ नेतृत्वाचा भक्कम पाठिंबा होता. मंत्री असतानाच्या काळात झालेल्या घोटाळ्यांनंतर आणि आर्थिक गैरव्यवहाराच्या इतर आरोपांनंतर दोन हजार तेरामध्ये गडकरी यांनी राजीनामा दिला.
राजनाथ सिंह यांचा कार्यकाळ होता दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा. दोन हजार तेरामध्ये गडकरी यांनी राजीनामा दिल्यानंतर सिंह यांची दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड झाली. दोन हजार चौदाच्या भारतीय सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजपच्या प्रचारात सिंह यांनी मोठी भूमिका बजावली, ज्यामध्ये भाजपच्या अंतर्गत विरोधकाला न जुमानता नरेंद्र मोदी यांना पक्षाचे पंतप्रधानपदाचे उमेदवार घोषित करणे समाविष्ट होते. पक्षाच्या प्रचंड विजयानंतर सिंग यांनी गृहमंत्रीपद स्वीकारण्यासाठी पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. अमित शहा यांचा कार्यकाळ होता दोन हजार चौदा ते दोन हजार वीस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जवळचे विश्वासू असलेले शहा राजनाथ सिंह पहिल्या मोदी मंत्रिमंडळात सामील झाल्यानंतर त्यांच्या उर्वरित काळासाठी भाजप अध्यक्ष झाले. टीकाकारांनी शहा यांच्या नियुक्तीचे वर्णन मोदींचे भाजपवरील नियंत्रण दर्शविणारे केले. दोन हजार सोळामध्ये शहा पूर्ण तीन वर्षांच्या कार्यकाळासाठी पुन्हा निवडून आले. J P Nadda. J P Nadda हे विद्यमान भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असून आर एस एसचे दीर्घकाळ सहकारी असलेले नड्डा हे महाविद्यालयीन शिक्षणादरम्यान ए बी व्ही पीमध्ये सहभागी होते आणि भाजपच्या युवा शाखेत त्यांची पदोन्नती झाली. ते हिमाचल प्रदेश विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले आणि नंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तीनपर्यंत एन डी एच्या नेतृत्वाखाली भारत सरकारमध्ये मंत्रिपद भूषवले. दोन हजार एकोणीसमध्ये ते भाजपचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवडले गेले आणि अध्यक्ष म्हणून निवड होण्यापूर्वी त्यांनी अमित शहा यांच्यासोबत एक वर्ष पक्ष चालवण्याची जबाबदारी घेतली.